नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांचा केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाद्वारे सत्कार करण्यात आल्याची. पाहूया सविस्तर.
केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाद्वारे गुरुग्राम, हरियाणा येथे उच्चस्तरीय इन्सेंटिव्ह ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी भारतातील केवळ 32 अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले होते. त्यामध्ये किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर शारदा चौंडेकर तहसीलदार या केंद्र शासनाच्या रेकोग्नाइज ट्रेनर आहेत. त्यांना केंद्र शासनातर्फे उच्चस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक म्हणून विविध राज्यात बोलवण्यात येते. आत्तापर्यंत त्यांना नवी दिल्ली, केरळ, तेलंगणा, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, कर्नाटक, इतर राज्यात आमंत्रित करण्यात आले असून त्यांनी केंद्र व राज्य शासनाच्या विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले आहे. सद्यस्थितीत कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या समन्वयाने क्षमता बांधणी आयोग व मिशन कर्मयोगीद्वारे भारतीय प्रशासनात आमूलाग्र बदल घडत आहे. मिशन कर्मयोगी मार्फत देशातील नागरी सेवकांना AI सक्षम शिक्षण साधने, नेतृत्व कौशल्ये आणि बहुआयामी कौशल्यांनी सक्षम करून अधिक आधुनिक, सक्षम आणि सुसज्ज बनवते, ज्यामुळे भविष्यासाठी कार्यतत्पर प्रशासनाची पायाभरणी केली जात आहे व त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर शारदा चौंडेकर यांना या महत्त्वाच्या कार्यशाळेत सहभाग घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. डॉक्टर शारदा चौंडेकर यांना केंद्र शासनाद्वारे प्रशस्तीपत्र देण्यात आले असून सत्कार करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.